नमस्कार, मी Rahul Kulkarni. वाफा आहे. प्रश्न पडला असेल तुम्हाला की इथे कुठे या पाण्याला गरम करतायत, तसं नाही आहे. जी बऱ्याच प्रेक्षकांना माहिती असलेली पण अनेक जणांना माहिती नसलेली गोष्ट म्हणजे हे गरम पाण्याचं कुंड आहे. राजापूरपासून राजवाडी नावाचं गाव आहे, त्या ठिकाणी असलेले हे गरम पाण्याचे दोन कुंड आहेत. आणि माहिती आहे आपल्याला की राजापूरला तर गंगा येतेच, राजापूर शहरापासून काही किलोमीटर अंतरावर पाण्याची छान बुडबुड आहे. तर हे जे अनोखं असं नैसर्गिक, शेवटी वदंता तर असतातच बऱ्याचशा, तर ह्या नैसर्गिक हे जे काही आपण त्याला आपण चमत्कार वगैरे म्हणू, तर ते सांगण्यासाठी श्री सतीश कदम, सतीश कामत सर आपल्यासोबत आहे. सर सॉरी, नावच चुकलं आता, गडबड. पण हे तुम्ही कुणाला इथे येऊ दिलं नाही, पण आता हे आपल्याच सगळं गावकऱ्यांच्याच पारंपरिक आहे.
हे ग्रामपंचायतीच्या हद्दीतलं कुंड आहे. संगमेश्वर तालुक्यामध्ये संगमेश्वरपासून नऊ किलोमीटर अंतरावरती ब्राह्मणवाडी म्हणून जी वाडी आहे, त्या वाडीमध्ये राजवाडी हे गाव आहे.
राजावाडी मी म्हणालो तसं नाही,
त्या राजवाडीची ब्राह्मणवाडी ही एक वाडी आहे.
वाडी.
त्या वाडीमध्ये हे गरम पाण्याचं कुंड आहे. आणि हे नैसर्गिक चमत्कार, हे नैसर्गिक सत्य ज्याला आपण म्हणू की शास्त्रीयदृष्ट्या जे पाणी आहे तयार होतं गरम पाणी, ते आहे. आणि कोकणामध्ये तुम्ही पाहिलं तर दापोलीपासून राजापूरपर्यंत असे पाच सहा ठिकाणी तुम्हाला ठिकाणी दिसतील की ज्या ठिकाणी अशा तऱ्हेचे गरम पाण्याचे झरे आहेत.
अनेक. हम्म.
ते गरम पाण्याचे झरे म्हणजे पाणी मुळात खाली गरम नसतं. खाली पृथ्वीचं जे अंतर्भाग आहे त्याचं जी वाफ असते ती वाफ जिथून फांदी साप तिथून वाट मिळते तिथून वर येत असते.
हम्म. हम्म.
त्या वाफेबरोबर पाणी वर येत असतं आणि ते पाणी जे वर येतं ते मग त्या वाफेमुळे गरम होऊन गरम पाण्याचं झरे आपण त्याला म्हणतो.
हम्म.
त्यामुळे ते वाफ जी जिथं वाट मिळते त्याचं आल्यामुळे ते पाणी गरम होतं.
हम्म.
अशा तऱ्हेचं एक कुंड आहे. तुम्हाला इथून दहा किलोमीटर आरवली म्हणून गाव आहे तिथे मिळेल. इथं महामार्गावर गेला तर आणि तिथे एक किलोमीटरवर आहे.
हम्म.
पण ह्या तऱ्हेचं कुंड किंवा ह्या तऱ्हेचं पाण्याचा साठा हा ह्या संबंध टापूमध्ये एकमेव आहे.
हम्म.
म्हणजे थर्मॅक्स कंपनीने सुमारे बारा तेरा वर्षापूर्वी एक संशोधन केलं होतं, कोकण पट्ट्यातले गरम पाण्याची कुंड किंवा गरम पाण्याचे झरे कसे आहेत आणि किती आहेत.
हम्म. हम्म.
तर त्या सगळ्या संशोधनामध्ये त्यांनी असा निष्कर्ष काढला होता की हे जे कुंड आहे किंवा इथलं जे गरम पाण्याचा झरा आहे हा साठ्याच्या दृष्टीने पण जास्त ताकदवान आहे, जास्त मोठा आहे.
हम्म.
या ठिकाणी बारमाही भरपूर पाण्याचा साठा उपलब्ध होऊ शकतो.
हम्म.
आणि दुसरं म्हणजे याचं तापमान जे आहे ते इतर ठिकाणच्या कुंडांपेक्षा किंवा इतर ठिकाणच्या झऱ्यांच्या तापमानापेक्षा सर्वात जास्त आहे.
हम्म.
आणि त्यामुळे याच्या आधारे जिओथर्मल पॉवर प्रोजेक्ट करता येईल का याची चाचपणी त्यांनी त्या संशोधनात केली.
हम्म.
म्हणून या पाण्याला वैशिष्ट्य आहे. आणि आपल्याला माहिती आहे की ज्या ठिकाणी गरम पाणी आहे त्या ठिकाणी गंधकाचा अंश त्या पाण्यामध्ये जास्त असतो.
हम्म.
त्यामुळे त्याला एक वैद्यकीय मूल्य पण आहे, औषधी गुणधर्म आहेत.
औषधी गुणधर्म आहे. हम्म.
त्वचेच्या विकारांवरती हे पाणी फार गुणकारी मानलं जातं.
हम्म. हम्म.
म्हणून त्याला ते औषधी गुणधर्म असलेलं आणि नैसर्गिक अशा तऱ्हेने तयार झालेलं किंवा आलेलं असे गरम पाणी. आणि हा बारमाही इथं साठा याच पातळीवर असतो.
आमच्या वाडीतले जे ग्रामस्थ आहेत ते ग्रामस्थ मुख्यत्वे सबंध गरम पाण्याचं कुंड राखतात.
हम्म. हम्म.
म्हणजे आपल्याला आश्चर्य वाटेल की महाशिवरात्रीच्या आधी हे सबंध पाणी सगळे मिळून श्रमदानाने उपसून सबंध कुंड साफ करतात झाडून हे करून, आणि पुन्हा मग ते पाणी यात ते कुंड तयार होतं.
हम्म. याचा आकार किती आहे आणि खोली किती आहे? खोली तर दिसते.
यातली खोली तर जेमतेम तीन फूट आहे आणि साधारणतः दहा बाय बारा ह्या आकाराचं हे कुंड आहे.
हम्म. हम्म.
आणि त्या ठिकाणी तुम्ही जिथं बसला तेव्हा तुमच्या इथं समोरच खाली जे बुडबुडे दिसत आहेत तिथून ते पाण्याचे झरे वर येतात.
तो प्रत्यक्ष झरा आहे. बरं.
आणि या ठिकाणी एक आपल्याला छोटं हे दिसेल आउटलेट आहे, तिकडून ते खालच्या बाजूला जे दुसरं एक छोटं कुंड आहे त्याच्यामध्ये हे पाणी जातं.
आउटलेट.
पण त्या कुंडातही तळाला अशाच तऱ्हेचे झरे आहेत, पण हे झरे जास्त ताकदवान आहेत, त्यामुळे इथं ते पाण्याची पातळी कायम तशीच राहते.
हम्म. हम्म. एखाद्या शेकोटीच्या शेजारी बसल्यानंतर आपल्याला जसा उबदारपणा जाणवतो तसा आता उबदारपणा इथे मला जाणवतो. याचा अर्थ याचं तापमान बरंच आहे.
याचं तापमान पंचेचाळीस डिग्रीच्या आसपास, पंचेचाळीस पंचेचाळीस ते साठ डिग्रीच्या आसपास याचं तापमान आहे.
पंचेचाळीस? बर, पंचेचाळीस ते साठ.
हो, त्यापेक्षा जास्त नाही म्हणजे.
बर. पण याच्या समोर महादेवाचं मंदिर आहे, ते मंदिर पण मी तुम्हाला दाखवेन. पण ह्याची कुठे ऐतिहासिक नोंद, पुराण काळात कुठे नोंद?
या कुंडाची पुराण काळात नोंद कुठेच नाही.
हम्म.
सोमेश्वराचं मंदिर जे आपण बोलतो ते साधारणतः एक आठशे नऊशे वर्षापूर्वीचं जुनं मंदिर आहे.
हम्म.
त्याची नोंद काही ठिकाणी आर्किओलॉजी डिपार्टमेंटच्या दप्तरी दिसते आपल्याला, किंवा डेक्कन कॉलेज पुण्याचं आहे, त्यातले तज्ज्ञ देगलूरकर सर आणि इतर मंडळी आली होती, त्यांनी त्याची नोंद घेतलेली आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि हे नैसर्गिक झरा आहे, नैसर्गिक साधन सुविधा आहे, नैसर्गिक साधन संपत्ती आहे, त्या दृष्टीने याची नोंद फक्त महसूल खात्याकडे आहे, बाकी अशी वेगळी नोंद याची काही नाही.
हम्म. हम्म. राईट. सो सतीश कामत सरांचा आधीचा जो परिचय होता तो ग्रामस्थ म्हणून. आता इथून पुढे माझे जे प्रश्न आहेत ते वैज्ञानिकदृष्ट्या, पौराणिकदृष्ट्या तर जे संदर्भ आहेत त्या आधीचे, आणि जे पुरातत्व खात्याच्या दृष्टीनं काही महत्त्वाचे संदर्भ असतील तर त्या दृष्टीनं मी विचारणार आहे त्यांना. आता हे जे शेवाळ आहे, ह्या शेवाळाचं काही केमिकल पृथक्करण वगैरे असं काही केलंय का?
या शेवाळ्यावरही संशोधन झालेलं आहे.
राईट.
म्हणजे आपल्या इथं रत्नागिरी जे गोखले जोगळेकर कॉलेज आहे त्यातल्या एका विद्यार्थ्याने या शेवाळ्यावरती पी एच डी सुद्धा केलेली आहे.
हम्म. बरं.
वैशिष्ट्य असं की खरं तर एवढे उष्णता तापमान असलेलं पाणी, या पाण्यामध्ये कुठल्या ना कुठल्या प्रकारचे बॅक्टेरिया तयार झालेले आपल्याला दिसतात.
तरी शेवाळ आहे. हम्म.
म्हणजे कुठल्या प्रकारचे बॅक्टेरिया की जे या एवढ्या तापमानामध्ये तग धरू शकतात, याबद्दलचं ते संशोधन, याला वैज्ञानिक भाषेत अल्गी म्हणतात.
हम्म. अ, योगेश काय त्यांचं नाव, जरा जरा एक तिकडचं काही आणता जर आपण हे काढून बघण्याचा प्रयत्न करू, काठी किंवा असे काही.
काठी एक बारीक काठी
हां, तर तुम्ही असं म्हणा की पीएचडी झाली.
पीएच डी त्यांनी केलेली आहे की याला वैज्ञानिक भाषेत किंवा शास्त्रीय भाषेत अल्गी म्हणतात. तर ही अल्गी कशा प्रकारे इथं निर्माण झाली, कशी झाली असेल, याच्यामध्ये कुठल्या प्रकारचे बॅक्टेरिया आहेत जे या तापमानामध्ये तग धरून आहेत, यावर त्यांनी ते संशोधन केलेलं आहे.
हम्म. हम्म.
आणि याबद्दलचं संशोधन वेळोवेळी होतच असतं, त्यातलं एक आहे.
हम्म. बरं. आणि ह्या पाण्याचं पृथक्करण झालं केमिकल?
पाण्याचं पृथक्करणही झालेलं आहे, त्यामुळे त्या ठिकाणी गंधकाचं प्रमाण बऱ्यापैकी त्यामध्ये दिसून आलेलं आहे.
बरं. बरं.
बघा, हे आता मी शेजारी असलेला पण तुम्हाला भाग दाखवेन आणि ते शेवाळ हातात घेऊनही दाखवेन. सो सतीश कामत सर आपल्याला सांगतीलच या मंदिराबद्दलचा हा जो संदर्भ आहे. तुम्ही असं म्हणाल की आता पर्यटन विभाग याच्या दृष्टीने काहीतरी महत्वाचं पाऊल उचलतो, याचं संवर्धन आणि पुढे काही व्यावसायिक पण त्याच्यात काही व्हावेत असं प्रयत्न.
हम्म, हम्म.
हे काय प्रयत्न आहे?
अं, या ठिकाणी
आणखीन एक कुंड मी तुम्हाला दाखवतो. हा हम्म सर, अरे गरम नाही का पाणी? हा, कारण सरांनी सांगितलं तसं पंचेचाळीस साठ डिग्री सेल्सिअस वगैरे तापमान आहे त्याचं. हा सर, पर्यटन विभाग काय करतोय असं म्हणाला तुम्ही?
या ठिकाणी जे आपला राज्य शासनाचा पर्यटन विभाग आहे, ते पलीकडल्या बाजूला लेडीज तिकडे.
हम्म हम्म हा ठीक आहे, पर्यटन विभाग जो आहे तो
पर्यटन विभाग जो आहे त्यांनी हे कुंड विकसित करण्यासाठी काही निधी दिलेला आहे.
हम्म
म्हणजे पूर्वी ते बी एन पाटील सर म्हणून जिल्हाधिकारी होते, ते नंतर पर्यटन विभागाचे कार्यकारी संचालक म्हणून आता काम बघतायत.
हम्म हम्म हम्म
तर त्यांनी या ठिकाणी आज जिल्हाधिकारी असताना भेट दिली होती आणि त्या आधाराने त्यांनी असं त्यावेळेस विचार केला होता की ते खरोखर पर्यटनदृष्ट्या विकसित करण्यासारखं ठिकाण आहे, ते करायला हवं.
हम्म हम्म
आणि मग पण त्यांची बदली झाली, पण बदली झाल्यानंतर त्यांनी तो विषय लक्षात ठेवला होता आणि म्हणून त्यांनी पर्यटन विभागात गेल्यानंतर पर्यटन खात्यातर्फे निधी मंजूर केला आणि प्रादेशिक पर्यटन योजनेअंतर्गत साधारणतः तीन सव्वा तीन कोटी रुपयाचा निधी या योजनेसाठी दिलेला आहे.
हम्म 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 हम्म
त्यातून हे आता पर्यटन केंद्र असं आम्ही विकसित करायचा प्रयत्न करतोय.
हम्म. पण तुम्ही ज्या कंपनीचा उल्लेख केला की त्या कंपनीनं प्रायोगिक तत्वावरती इथे वीज निर्मितीच्या दृष्टीनं विचार केला होता, तर त्यांचा विचार पुढं मूर्त स्वरूपामध्ये तर काही आलेला दिसत नाही दहा बारा वर्षात.
हम्म. त्यात दुर्दैवाने असं आलं, बारा तेरा साली या ठिकाणी त्यांनी त्या तऱ्हेचं सर्वेक्षण केलं होतं आणि त्यांना ते सगळं दिसून आलं होतं.
हम्म हम्म
पण नंतर सरकार बदललं आणि आधी महाविकास आघाडी किंवा काँग्रेस आघाडीचं सरकार होतं, त्यावेळी काँग्रेस आघाडी होती, त्यांचं सरकार आपल्या राज्यात होतं.
हम्म हम्म हम्म
त्या खात्याने ही संबंध योजना आखली होती की आपल्याकडे कोकणामध्ये आणि विदर्भात पण अशा तऱ्हेचे गरम पाण्याचे झरे आहेत, तर त्या ठिकाणी या तऱ्हेचं संशोधन करावं.
हम्म हम्म हम्म
आणि म्हणून त्यांनी थर्मॅक्स कंपनीला ते एक संशोधनाचं कंत्राट दिलं होतं.
हम्म.
पण सरकार बदलल्यानंतर पुन्हा पहिले पाडे पंचावन्न त्याच्यात ते सगळ्या योजना बारगळली.
बरं बरं. गर्भगृह हा सभामंडप दिसतोय मला.
हा सभामंडप आहे.
हम्म. या मंदिराचं वैशिष्ट्य काय सर?
हे सुमारे आठशे ते हजार वर्षापूर्वीचं मंदिर आहे.
हां,
पूर्णपणे मातीमध्ये हे केलेलं आहे, दगडामध्ये बांधकाम आहे आणि बाजूने त्याच्या माती किंवा काही भाग मातीमध्ये आहे आणि वरती हे कौलारू छप्पर आणि इतर सगळं आपल्याला लाकडी कोरीव काम दिसतंय.
पूर्णपणे मातीमध्ये. हम्म हम्म हम्म. वा वा वा. हे सात आठशे वर्ष जुनं असलेलं बांधकाम आणि त्याच्यावरती बघा हे कोरीव दगड तर तुम्हाला दिसतच आहेत, पण जे अत्यंत हे मला वाटतं हे लाकूड पण तेवढंच जुनं असणार आहे.
नाही, लाकूड अलीकडचं, अलीकडचं म्हणजे सुद्धा चारशे वर्षापूर्वीचं आहे.
बरं.
म्हणजे पेशवेकालीन ही संबंध कलाकुसर मानली जाते.
वा.
त्या उत्तर पेशवे काळातली ही लाकडी कोरीव काम असं मानलं जातं पूर्वीच्या.
हम्म. मला सगळ्यात आनंद तुम्हा गावकऱ्यांचे आभार मानले पाहिजेत की तुम्ही अजूनही ते मातीचं सगळं ठेवलंय.
होय होय होय.
इथं फरशी काम केलं नाही, मंदिराचा मूळ गाभा तुम्ही हटवला नाही.
या ठिकाणी संबंध खाली मातीचे ते हे ज्याला आपण जोतं म्हणतो ते मातीचे आहे.
हा.
त्याच्यावरती थर देऊन मग त्याच्यावरती शेणाचं सारवण आणि वर्षाचे बारमाही त्या पद्धतीने इथले जे गुरव आहेत ते गुरव हे सगळं काम नियमितपणे करत असतात आणि ते मेंटेन करत असतात.
हम्म. राईट. काय अप्रतिम असं चारशे वर्ष जुनं असलेलं हे लाकूड आणि त्याच्यावरचं नक्षीदार असं कोरीव काम तुम्ही बघताय. हा मला वाटतं घोडा आहे इथे. पुढे याची सर ह्या ह्या शिल्पाबद्दल काही सांगता येईल आपल्याला?
हे तुम्ही बघाल ना, ते चित्र आहेत ना, चित्रांमध्ये अर्थ आहे. आता इथं पुढे उंट आहे, उंटाच्या मागे घोडा आहे, त्याच्या पुढे ढाल तलवार घेऊन चाललेला योद्धा आहे.
हा. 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 योद्धा आहे. हा.
म्हणजे तो संरक्षण देऊन या कोणातरी ज्येष्ठ व्यक्तीला पुढे घेऊन चाललेला आहे.
बरोबर.
डावीकडे जर बघाल तर हत्तीची अंबारी दिसते.
हा.
अंबारीमध्ये कोणतरी मोठा राजा किंवा असा बसलेला आहे, त्याच्या पुढे त्याचे दोन भालदार तोफदार चाललेले आहेत आणि ते संबंध सचित्र आहे.
हम्म. हम्म. हम्म.
अजून जर तुम्ही डावीकडच्या या चौकटीवर गेलात तर ते रामपंचायतन जे आपण म्हणतो ते तुम्हाला दिसेल.
मारुती राया दिसतो इकडे. हो.
राम, लक्ष्मण, सीता आणि मारुती असे त्या ठिकाणी तुम्हाला दिसतात बसलेले.
वा. हम्म. हम्म.
नंतर या इकडे जर तुम्ही आलात तर हे फार महत्त्वाचं एक कोरीव काम आहे.
पुढे. हम्म.
याला गंड भेरुंड म्हणतात.
हम्म.
म्हणजे तुम्ही जर पाहाल तर तो एक गरुड पक्षी आहे आणि त्याच्या चोचीत आणि पायाखाली पण हत्ती आहे.
हम्म. हम्म. हो.
तर ते जुन्या काळी जे विजयनगरचं साम्राज्य होतं त्यांचं बोधचिन्ह होतं.
हम्म. बरं.
त्यातनं सुचवायचं असं आहे की आम्ही एवढे ताकदवान आहोत की आम्ही हत्ती या तऱ्हेने पायाखाली ठेवू शकतो.
हम्म. म्हणजे विजयनगरचं साम्राज्य ठेवू शकतो.
हां, म्हणजे आम्ही इतके ताकदवान राजे आहोत, त्यांचं ते बोधचिन्ह होतं.
हम्म. हम्म.
म्हणून त्याला गंडभेरुंड हे पौराणिक काळातलं नाव आहे आणि पौराणिक काळातली ती संकल्पना आहे.
हम्म. हम्म.
पण ती या राजांनी अकराव्या शतकातल्या बाराव्या शतकातल्या उचलली होती
राईट. सो इथे धामापूरचं एक मोठं धरण आहे जे मालवण शहराला पाणी पुरवठा करतं. ते विजयनगरच्या साम्राज्यानं बांधलेलं धरण आहे. त्याला आता जागतिक वारसा म्हणून त्या धरणाची नोंद झालेली आहे. त्या धरणाचं सुद्धा तुम्हाला एक विशेष असा भाग दाखवण्याचा माझा प्रयत्न आहे. पाचशे वर्ष जुनं असून सुद्धा ते धरण आजही सुस्थितीत आहे. दुर्दैवाने मालवण शहरामध्ये येणारी जी फ्लोटिंग पॉप्युलेशन आहे, मालवण शहरातली जी वाढती अशी वस्ती आहे, त्यामुळं त्या धरणातनं अधिकचा पाणी पुरवठा व्हावा असं ते म्हणतात. सांग संदर्भ एवढाच की विजयनगरचं साम्राज्य कुठे आहे तिथपासून हा भूभाग त्यांच्यापर्यंत होता. आणि आता सरांनी सांगितलं त्याप्रमाणे हे इतकं कोरीव असं नक्षीकाम असलेलं. आता आपण जातोय ते सभा मंडपापासून मग गाभाऱ्यामध्ये जातोय.
गाभाऱ्यामध्ये.
चला
हे पुन्हा एक आगळं वेगळं तुम्हाला गाभाऱ्याचं वैशिष्ट्य दिसेल.
सांगा.
ह्या दुमजली गाभारा आहे, म्हणजे तळमजल्याला शंकराची पिंडी आहे आणि वरती गणपती आहे.
बरं. मला वाटतं हे फार कमी वेळाला म्हणजे
हे क्वचित दिसणारं मंदिर आहे अशा तऱ्हेचं.
मी पाहिलेलं नाही. कोकणात कदाचित असतील अशी मंदिरं.
हो, नाही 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 असे दुमजली
एक मिनिट जर आपल्या प्रेक्षकांना जर व्यवस्थित दाखवू. दुमजली मंदिर आहे हो. काय अप्रतिम मंदिर आहे.
आणि दोन गणपती, दोन देव असलेलं मंदिर आहे.
हम्म.
दोन देव असलेलं दुमजली असं मंदिर आहे. वर आहे हा
गणपती, त्याची उत्तम दगडातली आपल्याला कोरीव मूर्ती असेल, त्याच्या भोवतीची मयूरं अतिशय सुंदर आहे दगडातली, सबंध दगडातलं काम आहे ते.
वा हम्म
आणि खाली शंकराची पिंडी आहे.
बरं, पण म्हणजे
आणि सबंध जो बघाल गाभारा पाहिला तुम्ही तर पूर्णपणे दगडातला गाभारा आहे, काळ्या दगडातला पाषाणातला.
हम्म. अप्रतिम आहे, अप्रतिम आहे. बघा महाराष्ट्र किती म्हणजे अनेक असे महाराष्ट्रामध्ये आपल्याला चकित करतील अशा कलाकृती, पूर्वीची बांधकामं दिसतात. पण हे मी असं पहिल्यांदा मंदिर बघितलं की जे दुमजली मंदिर आहे, खाली पिंडी आहे आणि वर गणपती बाप्पा आहे. आणि त्याबरोबरच त्या वरच्या बाजूला तुम्हाला दिसेल की गाभाऱ्यावर म्हणजे गर्भगृहाच्या वर हे अशा पद्धतीच्या जुन्या, ह्या पण मला वाटतं जुनेच, तुमचं काय काहीतरी काही बदल केला तुम्ही?
नाही, नंतर काही काळानंतर पावसामुळे, वाऱ्या वादळामुळे छप्पर ते मोडकळीला आल्यामुळे ते शिखर इथे खाली आलेलं आहे आता.
शिखर होतं मंदिराला? शिखर दिसत नाही. बरं
म्हणजे आपे अंदाज आमचा असा आहे की या मंदिराचं हे शिखर आहे, म्हणजे कळस ज्याला आपण म्हणतो तो हा कळस आहे मंदिराचा.
बरं, हे जे आहे ते हो. हम्म.
आणि केव्हा तरी वाऱ्या वादळामुळे तो निसटला आणि तो खाली आला, मग तो इथं ढकलून ठेवला गेला आणि त्यामुळे आता तुम्हाला कळस दिसत नाही.
हम्म. बरं.
पण बाकी वरती मग छप्पर जे आहे ते जुन्या काळापासून आहे, फक्त गा वेळोवेळी त्याची दुरुस्ती केलेली आहे.
हम्म.
त्यासाठी ग्रामस्थ स्वतः वर्गणी काढतात आणि स्वतः श्रमदान करून या देवळाची सगळी देखभाल दुरुस्ती केली जाते.
बरं. वा. आणि आपण आता ह्या पिंडीत गर्भगृहात जाता येते ना?
नाही, आतमध्ये नाही जात.
इथपर्यंत इथपर्यंत जाऊ शकतो?
हा, इथपर्यंत जाऊ.
जा. ह्या पिंडीचं जर काय वैशिष्ट्य आहे, समोर काहीतरी यंत्र मांडल्यासारखं दिसतंय मला.
नाही, ती पारंपरिक पद्धतीची शंकराची पिंडी आहे, त्याच्यावरती वरनं अभिषेक केला जातो.
हा. बर.
विशेषतः श्रावण महिन्यामध्ये आणि महाशिवरात्रीच्या वेळी तर हे असतं, महाशिवरात्रीच्या वेळी तर जत्राच असते तीन दिवस.
पण पुढे जे दिसतंय ते यंत्र नाहीये ना ते?
नाही, यंत्र असं नाही आहे, पण ती जुन्या काळची पारंपरिक पिंडी आहे.
हा, हे ही जी रचना लोखंड नाही, पिंडीच्या पुढं जे दिसतंय आता मला, हे जे दिसतंय ते काय आहे?
नाही, ते त्या वेळेचं फक्त एक डिझाईन असल्यासारखं आहे, यंत्र असं काही नाही.
बर बर
म्हणजे त्याला आपण ज्या तऱ्हेने या आध्यात्मिक याच्या भाषेत यंत्र म्हणतो तसं काही तो प्रकार नाही आहे.
बरं. आणि याचबरोबर मग आता हा जो गणपती बाप्पा आहे त्याच्या मूर्तीबद्दल काही सांगता येईल वेगळं?
नाही, ती गणपतीची मूर्ती ही डाव्या सोंडेचा गणपती आहे आणि त्या पद्धतीने तो पूर्वी केव्हा तरी त्या शिल्पकारांनी तयार केलेला आहे आणि रेखाटलेला आहे.
हम्म. वा वा, बघा इकडे लाकडात कोरीव काम जे काही केलेलं आहे अप्रतिम आहे.
बाहेरचं काम लाकडी कोरीव कामाचं आहे आणि आतलं काम दगडी आहे.
पण ह्या मंदिराची उभारणी कुणी केली, ह्या लाकडी कामाची कुणी केली, ह्याच्याबद्दलचे काय ऐतिहासिक पुरावे?
तो माहिती अशी आहे की जसं आपण इथून एक सात आठ किलोमीटरवर कर्णेश्वर म्हणून मंदिर आहे, तर चालुक्य घराण्याच्या काळामध्ये जे राजे होते त्यांच्यापैकी कोणीतरी ही मंदिरं बांधलेली आहेत, हे साधारणतः दहाव्या अकराव्या शतकामध्ये.
हम्म. बरं. बरं.
आणि त्या काळामध्ये ती एक विशिष्ट पद्धतीची बांधकाम शैली दोन्ही ठिकाणी दिसते.
हम्म. बरं. पण आता ओके.
आणि ते कर्णेश्वराचं मंदिर आणि हे मंदिर हे एकाच काळात बांधलं गेलं असं असं मानलं जातं.
हम्म. पण ह्या ज्या पायऱ्या आहेत ह्याही जुन्याच आहेत.
हे लाकूड काम आता बदलत गेलं, परी खराब जसं होत गेलं तर, पण
मग याचा अर्थ जर ह्या पायऱ्या अर्थ वर मजला असला पाहिजे.
मजला म्हणजे वर सामान ठेवण्याला वगैरे असा त्याचा माळा ज्याला आपण म्हणतो तो माळा तिथं आहे. आज आमची तिथं देवाची जी पालखी आहे ती वरती ठेवलेली असते.
आहे का तिथे?
ती पालखी वरती ठेवलेली आहे.
जरा दाखवता येईल आपल्या प्रेक्षकांना. दुमजली मंदिर आहे हो. म्हणजे मी जेव्हा तंजावरला गेलो होतो आणि एक हजार फूट उंचीचं मंदिर महाराष्ट्रात दाखवलं, अर्थात ते बृहदेश्वराचं मंदिर हे जागतिक आश्चर्यापैकी एक मानलं जातं आहे, तसंच हे महाराष्ट्रातलं आश्चर्यकारक असं हे मंदिर आहे. सर, ह्या ज्या मूर्ती आहेत पुढच्या, याच्याबद्दल काही सांगताय? हे बघा, हे जे सरांनी सांगितलं त्याप्रमाणे हा वरचा माळा आहे आणि ह्या माळ्यामध्ये पालखी ठेवलेली असते त्यांची. ती पालखी काय सुंदर आहे हे सगळं. कशाला जाता म्हणजे पर्यटन कराच तुम्ही, जरूर पर्यटन करा, जग फिरा, पण त्याच्या आधी आपला महाराष्ट्र फिरा. कोकणात लोक येतातच, पण अशा ज्या गोष्टी आहेत त्या निवांत निवांतपणे. सर, हे ह्या मूर्तीबद्दल जरा आम्हाला सांगा.
एक दोन पुरुषाचा
हो. तर मी म्हणालो तसं सर कोणाला तरी बोलवतोय तोपर्यंत आपण ब- बघू बोलून बघून घेऊया. तर ही जी मूर्ती आहे ही मूर्ती या मंदिराचा भाग आहे. दुर्दैवाने ह्या मूर्त्यांचं कुणीतरी मला असं वाटतं की त्या मूर्त्यांना क्षती पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. साधारणपणे आपल्याकडचे जे आक्रमक होते त्या आक्रमकांनी ते केलेलं आहे. पण हे अप्रतिम मंदिर तुम्ही बघितलं, त्याबरोबर आणखीन एक गोष्ट मी तुम्हाला दाखवणार आहे, ते आहे मातीचं घर. त्या मातीच्या, सर या इकडे जरा, तुमचा आवाज इकडे रेकॉर्ड होतोय. हां,
हे आमच्या इथले लिंगायत गुरव पुजारी आहे.
बरं. बरं, बरं,
आपण जे म्हटलं देवळाची सगळी देखभाल आणि ते सगळं हे
तुम्ही करता ते.
सकाळ संध्या पूजा वगैरे सगळं आमच्याकडे असं सार्वजनिक असं.
वा वा वा, खूपच छान, खूपच छान. आणि वार्षिक उत्सव काय असतात?
महाशिवरात्र तीन दिवस कार्यक्रम. श्रावणात दर सोमवारी सप्ताह. आज सोमवारी सकाळी सातला असा उभा राहणार, मंगळवारी सकाळी सातला संपवायचा. हरिनाम भजन नाळ टाळ विना हे कायम चालू राहणार असं. होय. आणि शिवरात्र तीन दिवस. इथे कसं नमन तमाशा भारूड काय चालत नाही, हरिनामच फक्त.
बरं.
हा.
आणि गरम गरम पाण्याचे जे कुंड आहेत त्या पाण्याचा इथे मंदिरात काही वापर करता का?
पूजेसाठी तेच पाणी वापरतो.
तेच पाणी वापरता.
आता मागे सुद्धा म्हणजे दहावीस वर्षापूर्वी संशोधनासाठी चार मशिनरी लावल्या मोठ्या, रात्रंदिवस चालू होत्या, एक सेकंद पाणी कमी नाही झालं. कंटाळून घेऊन गेले.
असं?
मग या एक सेकंद पण पाणी कमी झालं नाही. शेवटी ते संशोधन मशिनरी घेऊन गेले.
ठीक आहे सर.
त्यांना पण माहिती आहे संशोधन झालं गव्हर्नमेंट ताबा, मग त्याच्या आंघोळीचा प्रश्न पडेल ना. लोक म्हणतात ग- शंकराला गरम पाणी, त्यानं निर्माण केलं त्याच्यासाठी ते काय. हम्म.
एक जो संदर्भ आहे तो तुम्ही दिलाच त्या कंपनीचा, पण आता काही प्रेक्षकांना असं वाटेल की आम्हाला हे इथं येऊन पाहायचंय, त्यांच्यासाठी काय सोय आहे, ते कसे येऊ शकतात, राहण्याची इथे काय सोय आहे?
ते एकतर रेल्वेने आले तर इथं संगमेश्वर रेल्वे स्टेशन आहे, जिथं मुंबईहून येणाऱ्या काही गाड्या न- नक्की थांबतात, त्या गाड्यांनी ते इथे येऊ शकतात. किंवा रात्रीचे जे बसेस आहेत, स्लीपर कोच किंवा खाजगी गाड्या, त्या गाड्यांनी सकाळी इथं पोहोचू शकतात.
हा एक वाहतुकीचा मार्ग. ज्यांच्या खाजगी गाड्या असतील ते मुंबई गोवा महामार्गावरनं साधारणतः तीनशे किलोमीटर अंतरावरती आमचं गाव आहे, तिथे ते येऊन पोहोचू शकतात.
हम्म. हम्म. बर.
आणि त्या आतमध्ये आमचा जो पर्यटकांचा म्हणजे शेतकरी आणि महिलांचा गट आहे, त्यांनी पर्यटना पर्यटकांच्या राहण्याची व्यवस्था केलेली आहे. तर दोन बंगले आहेत, त्या बंगल्यामध्ये ते राहू शकतात.
हम्म.
मातीची एक खोली आहे, त्या खोलीमध्ये ते राहू शकतात. या ठिकाणी महिला बचत गट जो आहे तो महिला बचत गट त्यांना चहा, जेवण, नाश्ता देऊ शकतो.
आपण कोणाचा संपर्क नंबर देऊ शकतो की ज्याच्यानंतर लोक तुमच्याशी बोलतील?
त्या ठिकाणी मी संपर्क नंबर आपल्याला हे करीन, तो आपण दिला तर बरं होईल.
ठीक आहे, तर ते मी मातीचं घर पण तुम्हाला दाखवणार आहे. पण दुमजली हे मंदिर मी तरी किमान पाहिलं नव्हतं. प्रेक्षकांना विनंती आहे की तुम्ही जर असं मंदिर पाहिलं असेल तर ते आम्हाला तुम्ही जरूर कळवा. आणि महत्त्वाचं म्हणजे या म मंदिराच्या संदर्भामध्ये तुमचं मत जरूर आम्हाला सांगाच. पण हे असं अद्भुत जे आहे ते महाराष्ट्राने बघायला पाहिजे.